मित्र हो, लोकसभेचं दुर्दैवी घटना घडल्यामुळं मध्यावधी निवडणूक होणार आहे आणि त्या पार्श्वभूमीवर ज्यांनी गावचं सरपंच, मार्केट कमिटीचे संचालक, त्याचबरोबर भाजपचे 10 वर्ष जिल्हाध्यक्ष, 6 वर्ष आमदार अशी प्रदीर्घ सर्वसामान्य कार्यकर्त्यातले सगळ्यांना सहज भेटणारे राम पाटील रातोळीकर हे लोकसभा निवडणुकीसाठी लोकांची इच्छा आहे की त्यांनी ही निवडणूक लढवावी, तर त्यांची मनोगत, त्यांची भूमिका आपण जाणून घेऊया. नमस्कार पाटील साहेब.
नमस्कार.
लोकसभा निवडणुकीसाठी आपलं नाव सगळीकडं चर्चेत आहेत, आपण गाठीभेटी आणि बैठका घेत आहात, तर या संदर्भात आपली काय भूमिका आहे हे सांगावं.
पहिल्याप्रथम मी आपलं आभार व्यक्त करतो की आपल्या माध्यमातनं माझं जे मनोगत आहे मला मनोगत हे सादर करता येत आहे. तर बाकी परवा गेल्या 26 ऑगस्टला आमच्या nanded जिल्ह्यामध्ये जी दुर्दैवी घटना घडली आणि आमच्या या जिल्ह्याचे खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब हे स्वर्गवासी झाल्यानंतर पोटनिवडणूक लागण्याचे संकेत आहेत. तसे तरी विधानसभेच्या निवडणुका पण येत्या नोव्हेंबर महिन्यात होणे अपेक्षित आहे आणि ह्या निवडणुकीसोबतच लोकसभेची निवडणूकसुद्धा लागण्याची दाट शक्यता आहे. तसं पाहिलं तरी मी या लोकसभेसाठी जवळजवळ 2014पासून मी पक्षाकडं उमेदवारीसाठी मी आग्रह धरला होता. 2014 असेल, 2019 असेल, 2024लासुद्धा 3 वेळा मी लोकसभेच्या उमेदवारीसाठी आग्रह धरला होता. 2018ला मला विधान परिषदेवर संधी देत असताना आपल्या या राज्याचे माजी मुख्यमंत्री व आपलं भारतीय जनता पार्टीचं maharashtra राज्यातील नेतृत्व फडणवीस साहेबांनी मला विधान परिषदेवर संधी देत असताना येणाऱ्या 2019च्या निवडणुकीला तुम्हाला लोकसभेची तयारी करायची आहे ह्या अनुषंगानं ते मला पद दिलं होतं. पण त्यानंतर चिखलीकर साहेबाचा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश झाला आणि आपण जी अशक्य वाटणारी जी ती निवडणूक होती तीसुद्धा आपण निवडणूक जिंकून दाखवली. कारण त्यावेळेस मी जिल्हाध्यक्ष असताना आपला हा nanded जिल्हा लोकसभेच्या अनुषंगानं 3 मतदारसंघामध्ये विखुरलेला होता, nanded, हिंगोली आणि लातूर. आणि मला अभिमानानं आणि स्वाभिमानानं सांगावंसं वाटते की तिन्ही लोकसभेच्या निवडणुका आपण जिंकल्या आणि आम्ही विधानसभेच्या युतीमध्ये 2019च्या निवडणुका लढवित असताना भारतीय जनता पार्टीमार्फत आपण 4 जागा लढवल्या. त्यासुद्धा 4 जागेपैकी 3 जागा निवडून येऊन आपण 75% स्ट्राईक रेट आपण दिला होता. हे मी त्यावेळेस घडत असताना मी जिल्हा अध्यक्ष होतो, हे मी माझं भाग्य समजतो. पण त्याचं पूर्ण श्रेय मी घेत नसून ह्या सर्व निवडणुका जिंकत असताना सर्व सन्माननीय पदाधिकारी, नेते मंडळी व सामान्य कार्यकर्त्याचा त्याच्यामध्ये सहभाग होता. कारण भारतीय जनता पार्टी हा पक्ष सर्वसामान्याचा शेवटच्या घटकाचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून हा पक्ष काम करत असतो. कारण त्यांचं जे विचारधारा, मूळ जे विचारधारा आहे अंत्योदय, अंत्योदय म्हणजे शेवटचा घटक आणि या सगळ्याला घेऊन जाणारा पक्ष आहे. आणि त्या पक्षाचा मी जिल्हाध्यक्ष त्या टाईमला होतो आणि भरभरून हे यश त्या माध्यमातून मला मिळालं होतं, याच्याबद्दलसुद्धा मला अभिमान आहे. आणि आता दुर्दैवाने ही घटना घडल्यामुळे येणारे पोटनिवडणुकीसाठी सुद्धा मी इच्छुक आहे आणि त्या अनुषंगानं अगोदर श्रेष्ठीकडे जाऊन उमेदवारी मागण्यापेक्षा आपण कार्यकर्त्यापर्यंत अगोदर गेलं पाहिजे आणि कार्यकर्त्याला विचारून आपण पुढची निवडणूक जिंकण्याच्या हिशोबानं किंवा उमेदवारी मागण्याच्या हिशोबानं आपण जाता यावं म्हणून गेल्या 16 तारखेला nanded दक्षिण, nanded उत्तर आणि भोकर ह्या 3 विधानसभा मतदारसंघाच्या बैठका घेतल्या. उद्याला नायगाव आणि देगलूर विधानसभेची सुद्धा बैठक घेण्यात येत आहे आणि त्यानंतर 1-2 दिवसानंतर मुखेड मतदारसंघ, जे 6 विधानसभा मतदारसंघ या लोकसभा अंतर्गत आहे, त्या सर्व मतदारसंघातील कार्यकर्त्याशी चर्चा करून मी निवडणुकीला समोर जाण्याचा विचार करत आहे आणि पक्षश्रेष्ठीकडे तशी मागणी मी करणार आहे.
आपण पक्षाचं 10 वर्ष अध्यक्ष होता. एक साधा मार्केट कमिटीचा सभापती किंवा एक पॅनल करायचं म्हणलं तर करोडो रुपयाचा खर्च होतो, पण तुम्ही अनेक मार्केट कमिट्या, अनेक सोसायट्याचे पक्षाच्या माध्यमातून एकही पैसा खर्च न होऊ देता हे केलात. ही जादू कशी काय तुम्हाला जमली?
नाही, 2014ला आणि 2019मध्ये 5 वर्षाच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी या महायुतीचं सरकार होतं आणि त्या सरकारच्या माध्यमातून त्यावेळचे सहकार पणन मंत्री सुभाषजी देशमुख साहेब होते. त्यांच्या माध्यमातून मी आपल्या nanded जिल्ह्यातील 260 चेअरमन गुणिले 3 असे म्हणजे 780 आपल्या सामान्य कार्यकर्त्यांना आणि 10 मार्केट कमिटीवर प्रशासकीय अध्यक्ष उपाध्यक्ष असे 180 म्हणजे जवळजवळ 960 लोकांना आणि जवळजवळ 15 ते 16 तज्ज्ञ संचालक, म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे जवळजवळ 1000 कार्यकर्त्यांना मी त्या माध्यमातून संधी दिली आणि ते मी माझं स्वतःचं ह्या आमदारकी किंवा खासदारकीपेक्षाही मी माझं मोठं यश समजतो. कारण हे देत असताना हे सामान्य कार्यकर्त्याला मला संधी देता आली आणि ती संधी देत असताना राम पाटलानं ती संधी दिलेली नसून पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं त्या माध्यमातून ती संधी देण्यात आलेली आहे आणि ते माझं मी स्वतःचं ते फार मोठं भाग्य समजतो.
आपल्याला पक्षानं 6 वर्षासाठी विधान परिषदेवर नियुक्त केलं, तर त्या 6 वर्षाच्या काळामध्ये आपण संपूर्ण maharashtra चेच आमदार होतात, एक मतदारसंघ नाही, तर ठळक काय काय म्हणजे कामं तुम्ही केले किंवा करता आले?
नाही, 2018ला माझी विधान परिषदेतून निवड झाल्यानंतर 2019ला निवडणुका होत्या आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगानं संघटनेचीसुद्धा माझ्यावर जबाबदारी असल्याकारणानं जिल्ह्यामध्ये आत्ताच आपल्याला सांगितल्याप्रमाणे तिन्ही लोकसभा आणि विधानसभेच्यासुद्धा 4पैकी 3 जागा आपण निवडून आणल्या आणि ते संघटनासुद्धा सांभाळत होतो. त्यानंतर विधान परिषदेच्या माध्यमातून सभागृहामध्ये सुद्धा कोणाचे उणे दुणे न काढता कुठल्याही विषयामध्ये आक्रमकतेने नाही त्या गोष्टीवर बोलण्यापेक्षा जे शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, रेल्वेचा प्रश्न आहे, बाकी विधवा महिलांचा विषय असेल, सुकन्या समृद्धी योजनेचा विषय असेल, असे जे सार्वजनिक जे विषय आहेत त्या विषयावर मी सभागृहामध्ये विषय मांडलेले आहेत आणि त्या प्रत्येक विषयाला सभागृहामध्ये विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष असे जे एकमेकाबद्दल कुरघोड्या होतात, पण माझे जे विषय मी त्या सभागृहामध्ये मांडत होतो त्या विषयाला एकमुखाने त्या सभागृहामध्ये पाठिंबा मिळत होता. आज सुकन्या समृद्धी योजनेच्या विषयानं जर बोलायचं म्हणलं तर आज maharashtra हा भारत देशामध्ये 5व्या क्रमांकावर हे maharashtra राज्य आहे आणि आपला nanded जिल्हा maharashtra मध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे. तर मी सभागृहासुद्धा मध्ये सुद्धा असा विषय मांडला होता की आपण maharashtra राज्यामध्ये सुद्धा आपला जिल्हा पुढं आणण्याच्या दृष्टिकोनातून किंवा आपला maharashtra पहिल्या क्रमांकावर आणण्याच्या दृष्टिकोनातून सर्वांनी या सुकन्या समृद्धी योजनेच्या माध्यमातून सर्वांनी आपण काम केलं तर आपल्याला हा एक विषय आपल्याला पुढं रेटता येईल. असे जे सार्वजनिक आणि लोकोपयोगी सर्वसामान्य कार्यकर्त्यासाठी जे काही विषय येतो ते मग शेतकऱ्याचा एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आज मोदीजी म्हणतात की बाबा ह्या देशामध्ये 4च जाती आहेत, एक म्हणजे शेतकरी, एक म्हणजे युवा वर्ग, तिसरा महिला आणि गरीब परिवार. आणि हे चारी हे जे जाती आहे ते हे प्रत्येक घटकामध्ये असतात. कारण शेतकऱ्यामध्ये गरीब असतो, पुरुष असतो, महिला असते, तसं युवामध्ये सुद्धा पुरुष असतो, महिला असतो, गरीब असतो, श्रीमंत असतो. सांगायचं तात्पर्य म्हणजे हे सर्वांगीण विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून मोदीजीच्या म्हणण्यानुसार सर्वांना घेऊन चालणारा हा पक्ष आहे आणि त्या माध्यमातून मला जर लोकसभेची संधी मिळाली तर आज केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि मोदीजीचं जे आपल्या भारत देशानंच नाही तर संपूर्ण जगानं जे नेतृत्व मान्य केलेलं आहे त्या नेतृत्वात काम करून आपल्या या जिल्ह्याचा विकास साधण्याच्या दृष्टिकोनातून मला काम करण्याची जर संधी मिळाली तर मी त्याचा संधीचं सोनं करणार आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये मला जर उमेदवारी दिली तर मी सर्व सक्षमतेने ही निवडणूक लढविणार आहे, एवढंच मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
जरांगे फॅक्टर आणि अल्पसंख्याक आणि संविधान हा जो बागुलबुवा म्हणा किंवा हा जो नेरेटिव्ह किंवा प्रचार केला गेला तो प्रभाव या मध्यावधी निवडणुकीला राहील का नाही, तुमचं काय मत आहे?
नाही, तुम्ही म्हटल्याप्रमाणे हा जो फेक नरेटिव्ह होता एकतर, आणि फेक नरेटिव्हच्या भूलतापाला बळी पडून एखादी वेळ विरोधी पक्षाला यश मिळालेलं आहे, पण वेळोवेळी या फेक नरेटिव्हचा फायदा होत नसतो. कारण 400 पारचा जो नारा आमच्या भारतीय जनता पार्टीनं दिला होता त्याचं कारण एकच होतं की 2014ला भारतीय जनता पार्टीने स्वबळावर 282 जागा जिंकल्या होत्या. त्यापुढील 2019च्या निवडणुकीमध्ये 282च्या जाग्यावरून 303 जागा जिंकल्या. आता या 2024च्या निवडणुकीमध्ये 303 जागा गेल्या 2019ला निवडून आल्यानंतर आपल्या कार्यकर्त्याचा उत्साह वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कोणताही पक्ष 400 पारचा नारा देतो, त्यामागचं एक निवडणुकीची स्ट्रॅटेजी असते आणि कार्यकर्त्याचा उत्साह वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तो एक नारा दिलेला असतो. पण त्याचं एक वेगळं नरेटिव्ह करून विरोधी पक्षानं यांना संविधान बदलायचं आहे आणि हा जो त्यांनी नेरेटिव्ह केला होता त्याला मोडून काढण्यासाठी आम्ही थोडं कमी पडलोत. पण हा फेक नरेटिव्हचा फायदा एखादी वेळ होत असतो, वारंवार त्याचा फायदा होत नसतो. आता तशी परिस्थिती राहिलेली नसून आज केंद्रामध्ये सरकार आहे आणि राज्यामध्ये सरकार असलं तर ही विकासाची जर गंगा जर व्हायची असेल ती एक चैन लागते. त्यामुळे केंद्रात सरकार असल्यामुळं राज्यात सरकारसुद्धा आपलं मिळालं पाहिजे आणि मिळालं तरच विकास होत असतो. आणि राहिला पोटनिवडणुकीचा विषय ना, आज केंद्रामध्ये सरकार आहे, जर इथला जर लोकप्रतिनिधी भारतीय जनता पार्टीचा गेला तर ह्या nanded या जिल्ह्यामध्ये या 6 विधानसभा असतील पूर्ण nanded जिल्ह्यामध्ये, कारण भारतीय जनता पार्टीचे ह्या जिल्ह्यामध्ये सुद्धा राज्यसभेचे 2 खासदार आहे आणि लोकांमधून निवडून दिलेला जर लोकप्रतिनिधी दिलं तर हे संधीचं सोनं होणार आहे. त्या दृष्टिकोनातून मतदारांनासुद्धा मी आव्हान करणार आहे, उमेदवारी मी मागणार आहे. पण उमेदवारी मिळाल्यानंतर तशा पद्धतीनं प्रचार तर होईलच, पण हे सगळे सुज्ञ मतदारसुद्धा विचार करणार आहेत. त्यामुळं मला या फेक नरेटिव्हचा फार काही आता विरोधी पक्षाला फायदा फार काही म्हणण्यापेक्षा बिलकुल हा फायदा होणार नाही. आता राहिला प्रश्न मराठा आरक्षणाचा विषय, आणि त्या विषयानं माझं वैयक्तिक विषयानं जर बोलायचं म्हटलं तर या सभागृहामध्ये मी सभागृहामध्ये बाहेर तर बोलतेच मनुष्य, पण मी सभागृहामध्ये सुद्धा त्या विषयानं त्या विषयावर मी बोललेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टी मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून एकदम पॉझिटिव्ह आहे. त्या विषयावर जर बोलायचं म्हटलं तर अर्धा ताससुद्धा आपल्याला बोलता येईल. बाकी मागील काळामध्ये 57 मोर्चे, मुंबईतला 58वा मोर्चा, त्याच्यानंतर दिलेलं आरक्षण, त्याच्यानंतर हायकोर्टात टिकलं आरक्षण, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा 3दा हेरिंग होऊन सुद्धा ते आरक्षण रद्द झालं नव्हतं. त्यानंतर हे महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्या विषयात जास्त न जाता त्याचासुद्धा फार काही या निवडणुकीमध्ये विधानसभेला फरक पडेल असं वाटत नाही. आणि तरी पण आम्ही त्या मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून जरांगे पाटील हा हे जे नेतृत्व आज जे आहे तो एक व्यक्ती नसून मराठा समाजाचा एक योद्धा म्हणून तो काम करत आहेत. आणि ते थोडं बहुत बोलीभाषेवर न जाता आपण त्यांचा जो मागचा जो मूळ उद्देश आहे ते भारतीय जनता पार्टीनं लक्षात घेतलेला आहे. आज आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजित पवारच्या ह्या तिघांच्या माध्यमातून तो सुद्धा मार्गी विषय लागणार आहे, याच्यामध्ये मुळीच शंका नाही. त्यामुळे त्याचा ह्या हे होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीला, पोटनिवडणुकीला बिलकुल त्याचा फरक पडणार नाही असं मला 100% खात्री आहे.
nanded लोकसभेचे प्रतिनिधी म्हणून निवडणूक लढवत असताना नांदेडचे मूलभूत लोकसभेचे काय काय विषय आहेत असं आपल्याला वाटतं?
नाही, लोकसभा आणि विधानसभा हा वेगळा वेगळा विषय आहे. लोकसभेच्या माध्यमातून तसं तर लोकसभा हे एक क्षेत्र असं आहे, लोकसभा एक समुद्र असल्यासारखा विषय आहे केंद्र शासनाचा विषय म्हणलं तर. आणि ह्या लोकसभेच्या माध्यमातून केंद्राच्या माध्यमातून जे धोरणात्मक निर्णय घेण्याचे विषय आहेत, मग एखादा उद्योग आणण्याचा विषय असेल, क्रीडा संकुलाचा विषय असेल, रेल्वेचा प्रश्न गेल्या कित्येक दिवसापासून प्रलंबित आहे. आज आपलं गेल्या वेळेस कर्नाटकचं आपल्या इथं शासन असताना इथलं सरकार महाविकास आघाडीचं होतं, त्याच्यामुळं त्याची ते NOC मिळाली नव्हती किंवा आपल्या, कारण हा रस्ता जवळजवळ 60 ते 70% nanded बिदरचा रस्ता हे nanded जिल्ह्याच्या सीमामधून जात असल्यामुळे त्याचा जो हिस्सा आहे तो देण्यात आला नव्हता. आम्ही आमच्या महायुतीचं सरकार आल्याबरोबर त्याचेसुद्धा 750 कोटी रुपये दिलेले आहेत. आता केंद्रामध्ये आपलं कर्नाटकमध्ये Congress चं सरकार आल्यामुळं तिथं अडचण येत आहे, तरी पण या पुढील काळामध्ये तोसुद्धा विषय काढून नेण्यासाठी किंवा तो पुढं रेटण्यासाठी आपला इथला लोकप्रतिनिधीसुद्धा भारतीय जनता पार्टीचा असणं गरजेचं आहे. तर या केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला जे केंद्रातले विषय आहेत ते सगळे आपल्याला मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी राहणं काळाची गरज आहे असं मला वाटते.
आपण सातत्यानं विरोधी पक्षातच राहत आलात योगायोगानं, आणि भाजपची सत्ता आल्यानंतर आपल्याला या सत्तेमध्ये विकासाचा वेग वाढवण्यासाठी आम्हाला असं वाटतं की आपल्याला खासदारकीची उमेदवारी मिळावी, यावर तुमचं काय मत आहे?
नाही, सत्तेचा विषय फार महत्त्वाचा नसतो, कारण गेल्या 25 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना एकंदरीत 25 वर्षाचा जर विचार केला तर जवळजवळ 8 वर्षे मी विरोधी पक्षात होतो आणि 7 वर्षे सत्तेमध्ये आहे. पण विरोधी पक्षामध्ये असतानासुद्धा मी संघटनेला घेऊन, कार्यकर्त्यांना घेऊन मी काम केलेलं आहे. आणि माझं एक धोरण आहे की बाबा सत्तेच्या उशेपाशी राहण्यापेक्षा समाजाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पायथ्याशी जरी राहिलं तरी आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपण सर्वांच्या उपयोगी यावं आणि उपयोगी पडावं आणि आपला हातभार लावावा, त्या दृष्टिकोनातून मी आतापर्यंत काम केलेलं आहे. सत्ता येते जाते, पण ह्या सामाजिक कार्यामध्ये आणि आजकाल म्हणजे राजकारणामध्ये मी सुद्धा स्वतः म्हणजे 20% राजकारण आणि 80% समाजकारण अशा हिशोबानं आज काम केलेलं आहे. पण दुर्दैवानं सांगावंसं वाटते की सध्या अर्थकारणाचा जो पायंडा पडलेला आहे तो मोडून काढण्यासाठी सर्वसामान्य कार्यकर्त्याची ताकद सोबत घेऊन यापुढील काम करावं अशी माझी मनापासून इच्छा आहे.
एक सर्वसामान्य कार्यकर्त्यात मिसळणारे, सहज लोकांना भेटणारे, विकासात्मक दृष्टिकोन आणि एकनिष्ठ पक्षनिष्ठ भूमिका घेणारे आपण आहात. आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळावी, आपल्याला यश मिळावं, हीच मराठवाडा नेताच्या वतीनं फेसबुक आणि यूट्यूबच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. तुम्ही घाईघाईत असताना आम्हाला भेटलात त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार. नमस्कार.
धन्यवाद.